स्वाद आस्वाद recipe चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फ्लावर आणि वाटाण्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे हिरवे वाटाणे घेतले आहेत, कांदा घेतला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतला आहे, एक वाटी फ्लावर घेतले आहे, तो पण बॉईल करून घेतलेला आहे आणि थोडा लसूण घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. आणि मसाल्यामध्ये इथे मी कश्मीरी चिली पावडर, काळा मसाला, धना पावडर, हळद आणि चवीपुरते मीठ घेतलेले आहे. तसेच मी फोडणीसाठी जिरे आणि मोहरीसुद्धा घेतलेली आहे. तर इथे आपण कढईमध्ये आता तेल गरम झालेलं आहे, तर आपण फोडणी देऊया. पहिले मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेच जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ठेचून घेतलेला लसूण तोही त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तो थोडा लाल झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. तर कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, थोडा लाल होईपर्यंत. तर आपला कांदा जवळजवळ भाजून झालेला आहे, व्यवस्थित लाल झालेला आहे. तर आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून त्यावरती पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवूयात, म्हणजे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजले जातील. पाच मिनिटानंतर पुन्हा आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता यामध्ये आपण जे आपण मसाले घेतले आहेत ते सर्व मसाले टाकून घेऊयात आणि तेही त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मसाले करपू नयेत म्हणून त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूयात.
कारण मसाले खाली लागणार नाहीत. आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवूयात, म्हणजे मसाले कांदा टोमॅटो हे व्यवस्थित एकजीव होतील आणि चांगले शिजले जातील. तर आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. तर त्यामध्ये आपण फ्लावर टाकून घेऊयात, वाटाणे टाकून घेऊयात. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्यास त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया. पाच ते सात मिनिटे फक्त लागतात भाजी शिजायला, कारण फ्लावर पण आपण बॉईल करून घेतलेला आहे आणि वाटाणाही बॉईल करून फ्रोझन करून ठेवलेले होते मी, त्यामुळे ते बॉईल केलेले आहे. त्यामुळे पाच मिनिटातच शिजते भाजी. भाजी झटपट तयार होते. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला अतिशय सुंदर आणि टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.